नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज मी तुमच्यापाशी एक आगळा विषय घेऊन आले आहे, रंगांचा. खरं तर रंगांचा आपल्या जीवनावर, आपल्या मनावर किती परिणाम होतो हे मी तुम्हाला आज सांगणार आहे. आपल्याकडे प्रत्येक ग्रह आहे आणि त्या ग्रहाला एक विशिष्ट वार दिलेला आहे आणि त्याचा एक रंगही दिलेला आहे त्या ग्रहाचा. पण ह्या ग्रहांचा किंवा या रंगांचा आपल्यावर काय परिणाम होतो हे मी तुम्हाला आज पटवून सांगणार आहे. माझे जे सासरे होते ते अगदी उत्तम ज्योतिषी होते आणि जेव्हा जेव्हा पूर्वी आमच्याकडे एखाद्याचा वाढदिवस असेल किंवा एखादा सणवार असेल महत्त्वाचा, तर ते अगदी आवर्जून आम्हाला सांगायचे घरामध्ये की आज ह्या रंगाचे कपडे घाल बरं का, ह्या रंगाची साडी नेस बरं का, किंवा ड्रेस घाल बरं का. पण तेव्हा कसं व्हायचं की आम्ही ते करायचो, पण त्याचं खरंच महत्त्व काय तर हे आम्हाला कळत नव्हतं. पण जेव्हा माझे मिस्टर ज्योतिषशास्त्र शिकले, मी स्वतः वास्तू शिकले, तेव्हा कळायला लागलं की अरेच्या वास्तूमध्ये सुद्धा मी जेव्हा वास्तू व्हिजिटला जाते तर तेव्हा तिथं आपण कलर थेरपी देतोच की लोकांना. आणि म्हणून असं कुठेतरी वाटलं की हे तुमच्यापर्यंत पण यावं. बऱ्याच जणांना हे माहिती असेलही, बरेच जणं आठवड्याचे वार आणि त्यानुसार ते रंग, ते ड्रेस घालतसुद्धा असतात, पण बऱ्याच जणांना हे माहिती नाही आहे. आता तुम्ही बघितलं असेल की श्रावण महिन्यात बऱ्याच वेळा दर सोमवार तुम्ही जर बघितलं तर खूप लोकं पांढरे वस्त्र परिधान करतात. का तर शंकराचा वार आहे. तर असं नाही आहे, त्याच्यामागे काय कर कारण आहे की पांढराच रंग त्या दिवशी का घालतात हे बऱ्याच जणांना माहिती नसतं आणि आज मी तुम्हाला त्याचीच माहिती सांगणार आहे. आणि म्हणूनच आज मी तुमच्यासमोर हा विषय घेऊन आलेली आहे की आपल्याला माहिती पाहिजे की कुठला ग्रह कुठल्या वाराला रिप्रेझेंट करतो, त्याचा रंग कुठला आहे आणि त्याचा आपल्यावर काय परिणाम होतो. श्रावण महिना चालू आहे. श्रावण महिन्यात आपल्याला माहिती आहे, श्रावण महिन्यात भक्तीचा महिना मानला जातो, सात्विकतेचा महिना मानला जातो आणि ह्याच महिन्यात जर तुम्ही हे रंग त्या त्या वारी जर तुम्ही परिधान केले, मग प्रत्येक वार हा एका ग्रहाला रिप्रेझेंट करतो आणि त्या ग्रहाचा तो रंग असतो आणि त्याच्यामुळे काय होतं की आपल्या मनाला शांतता वाटते, आपली कामं जी आहेत ती करायला आपल्याला उत्साह निर्माण होतो. हो, पण ह्याचा अर्थ असा नाही की जर एखाद्याकडे समजा काळा रंग नसेल आणि मग ती व्यक्ती म्हणेल की आता मी काय करू, तर तसं काही नाही आहे. तर जसं तुम्हाला जमेल तसा तुम्ही वापर करा. ह्याच्यामागे आपली कर्म ही तेवढीच महत्त्वाची आहे. कर्म तर आपल्याला कर करायचीच आहे, ती तर काही चुकत नाही, पण तरीसुद्धा कुठेतरी आपल्याला हे माहिती पाहिजे की आपली संस्कृती काय आहे, याच्यामागं काय कारण आहे. म्हणून मी आज तुम्हाला हे सांगणार आहे. चला तर मग बघू आज आपण सोमवार आणि मंगळवार ह्या वाराचा ग्रह, त्याचा रंग कुठला, त्याची देवता कुठली आणि त्या दिवशी कुठला मंत्र करायचा आहे आणि या रंगामुळे काय होणार आहे हे मी तुम्हाला आज सांगणार आहे.
श्रावण महिना असल्यामुळे तुम्ही जर हे श्रावण महिन्यात करायला गेलात तर तुम्हाला त्याचं फळ जे आहे तेही जास्त मिळेल आणि त्या त्या निमित्ताने आपलं आपल्याकडनं ते केलं जाईल. तर पहिला वार आहे सोमवार. सोमवार, सोम म्हणजेच चंद्र, तो सोमवार हा चंद्राला रिप्रेझेंट करतो. त्याचबरोबर सोमवार हा भगवान शंकराचा वार आहे आणि याचा रंग आहे पांढरा. पांढरा रंग म्हणजे काय, अगदी पांढरा नाही तर तुम्ही दुधी किंवा ऑफ व्हाईट, क्रीम कलर, तर ह्या शेडमधले रंगसुद्धा तुम्ही यूज करू शकता. त्याचबरोबर पांढरा रंग हा शुद्धतेचं प्रतीक आहे, शांततेचं प्रतीक आहे आणि शिवाय पांढऱ्या रंगाला कुठलीही वासना चिकटत नाही. म्हणून जेव्हा आम्ही एखाद्याकडे पूजेला जातो तर तेव्हा आवर्जून त्यांना सांगतो की तुम्ही पांढरं वस्त्र जर असेल तर ते परिधान करा. त्याचं तेच कारण आहे की पांढऱ्या रंगाला कुठलीही वासना चिकटत नाही, म्हणून पांढरा रंग या दिवशी वापरला जातो. आता हा वार कुणाला समर्पित आहे तर भगवान शंकरांना. शंकरांचा वार आहे की नाही. मग ह्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे तर सोमवारी शंकराच्या पिंडीला तुम्हाला अभिषेक करायचा आहे. मग दु दुधाने करा किंवा पाण्याने करू शकता. आणि ओम नमः शिवाय हा मंत्र जप तुम्हाला करायचा आहे. अभिषेक होईपर्यंत तुम्ही हा मंत्र केलात तरी चालतो. तर असा हा सोमवार. यानंतर आहे मंगळवार. मंगळवार हा मंगळ ग्रहाला रिप्रेझेंट करतो. मंगळ ग्रह म्हणजेच काय तर पराक्रम. आणि ह्या दिवसाचा जो रंग आहे तो लाल रंग आहे. लाल रंग का तर लाल रंग हा ए ऊर्जेचा रंग आहे. त्याचबरोबर आपलं रंग, आपलं जे रक्त आहे ते सुद्धा कुठल्या कलरचं आहे तर लाल लाल कलरचं. साहस ज्याला म्हणतो तर साहसाचा जो रंग तो म्हणजे लाल. शक्तीचा रंग म्हणजे लाल. आपल्याला माहिती आहे की देवीला जेव्हा आपण कुंकुमार्चन करतो तेव्हा कुंकू लाल कलरचं, म्हणजेच तर लाल रंग हा शक्तीचं प्रतीक आहे. तर त्याच्यामुळे मंगळवारचा कलर लाल आहे. आता ह्या दिवसाची देवता कुठली तर हनुमान आणि दुर्गादेवी. मग ह्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, जर मारुतीचं करायचं असेल तर हनुमान चालिसा म्हणू शकता तुम्ही. त्याचबरोबर जर दुर्गा मातेचं करायचं असेल तर ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे ह्या मंत्राची एक माळ तुम्ही करू शकता. आणि त्याचबरोबर लाल फूल व्हायचं आहे. तर असा हा मंगळवार आहे. आज आपण सोमवार आणि मंगळवार ह्या वारांचं बघितलं आहे. आता पुढच्या व्हिडिओमध्ये मी बुधवार, गुरुवार आणि शुक्रवार ह्या वारांचे ग्रह कुठले, त्यांची देवता कुठली, त्यांचा रंग कुठला आणि त्यांचा मंत्र कुठला हे सांगणार आहे. त्यामुळे पुढचे व्हिडिओ पण नक्की बघा. आणि हो, ह्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. माझ्या आधीच्या व्हिडिओमध्ये मी श्रावणात काय काय महत्त्व आहे किंवा श्रावणामध्ये भगवान शंकराचा कुठल्या राशीला कुठला मंत्र आहे हे आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे, तर तेही नक्की बघा. चला तर मग परत भेटू, तोपर्यंत धन्यवाद. स्वामी ओम.